आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टी व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा माझं नाव माया समाधान पोलीस पश्चिम महाराष्ट्र आहे महाराष्ट्र फॅमिली संघटनेचं या संघटनेचं ध्येय आहे की महिलांना मदत करणे एखादा महिलावर जर अन्याय झाला तर आमची संघटना पूर्ण आमची टीम त्या महिलेला मदत करायसाठी जाते आणि समाजातल्या जे अंधश्रद्धा आहेत वाईट रुढे आहेत त्यांच्यावर आपली संघटना काम करते आणि जी अन्याय आहे तिथं प्रामुख्याने आपली महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटना प्रामुख्याने तिथं पुढे जाते आता विषय असा आहे की जो चोवीस तारखेला नऊ तारखेला मोर्चा काढला आहे त्यांच्या ज्या मागण्या आहेत विलोकशाही अनुभव साठे यांना भारतरत्न पुरस्कार भेटावा आणि शासकीय अभाकड केंद्र सरकारकडे जे मातर समाजासाठी ज्या मागण्या आहेत विविध मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण व्हावा कारण ह्या मागण्या पूर्ण झाल्यामुळे पूर्ण समाजाला त्याचा फायदा होणार आहे आणि त्यांच्या मागण्या म्हणजे प्रत्येकाला पटण्यासारख्या आहेत त्यांनी काय असं मागणी केली नाही की जे बाबा फक्त त्यांच्या स्वतःच्या स्वतःसाठी आहेत त्याचा फायदा सर्व समाजाला आणि इतर लोकांना सुद्धा होणार आहे आणि त्यांचं जे आहे की भारतरत्न पुरस्कार लोकशाही रंग यांना भेटावा हे आम्हाला महाराष्ट्र पोलीस आहे मी आमच्या महाराष्ट्र संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली त्यांना मी विचारलं की असं असं आपण केलं तर तुमची काही ह्या हरकत आहे का माझे जे पदाधिकारी आहेत सोलापूर जिल्हा अध्यक्ष आहेत सांगोला तालुका अध्यक्ष आहेत सचिव आहेत महाराष्ट्र सचिव आहेत

पूर्ण महिला आम्ही मोठ्या संख्येने जे सर्व महिला दोन्ही मिळून संघटनेचा पाठिंबा देणार आहे आणि हे आम्ही जाहीर करत आहोत यांचा एक वाळूवरती प्रश्न आहे की प्रशासन वाळू देत नाही घरकुलाला तर त्या बाबतीत तुमचं काय असणार आहे म्हणजे उद्देश काय असणार गेले पाहिजे सुद्धा मी त्यांच्या मोर्चात होते त्यांचा विषय होता की जे घरकुल धारक आहेत त्यांना वाळू देतच नाही वाळूवर बंदी होते जर वाळूच नसेल तर घर बांधायचं कसं पेंटिंग पण द्या मग ज्याची परिस्थिती नाही तो काय करतो ते घर अंत सोडतो आणि ही मागणी माझ्या मताने आणि संघटनेच्या वतीने पण योग्यच आहे की भरपूर त्यांना वाळू भेटली पाहिजे